एस I T तर नेमायलाच पाहिजे, पण माझं तिच्या आईवडिलांना निवेदन असेल की तुम्ही कोर्ट इन्व्हेस्टिगे कोर्ट मॉनिटर्ड इन्व्हेस्टिगेशनची मागणी करा. कारण का सरकार ज्या पद्धतीने या प्रकरणात वागलंय, हे प्रकरण परत दाबण्याचा प्रयत्न होईल. जसं सूर्यवंशीचं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झालं, जसं गणेश शिंदेचं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, संतोष शिंदेचे कुटुंबीय मजबूतीने उभे राहिले म्हणून संतोष देशमुख म्हणून ते प्रकरण दाबता आलं नाही. अन्यथा हे सरक्या हे सगळ्या हे इन्स्टिट्यूशनल किलिंग आहेत, या इन्स्टिट्यूशनल मर्डर्स आहेत आणि त्यामुळे सरकारी हस्तक्षेप झाल्या कारणाने ह्या हत्या झालेल्या आहेत. या हत्या दडपण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्यासाठी ह्याच्यावरती कोर्ट मॉनिटर्ड इन्व्हेस्टिगेशन असावं. एस I T तर असावीच, धनंजय मुंडेंनी जी मागणी केली आहे त्याला आमचं समर्थन आहे, पण त्याचबरोबर त्याच्यावर कोर्ट मॉनिटर असावे. शेवटी इन्व्हेस्टिगेशन एस I T असेल तरी मंत्रालयातनंच कारभार हाकणार आहेत ना, त्यामुळे सत्य सामोरे येईल याची काही शाश्वती देता येत नाही.
जे माजी खासदार आहेत निंबाळकर, त्यांचे त्यांचे कुठेतरी सहकारी पीए वगैरे या सगळ्या या सगळ्या संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे. त्यावेळेस ज्यांनी ज्यांनी आरोप लावले, आता सुषमा अंधारेंनी आरोप लावले, त्याचसोबत आगवणेंनी आरोप लावले, त्या सगळ्यांना आता पन्नास कोटीच्या नोटिसा ज्या आहेत मानहानीच्या त्या निंबाळकरांकडनं देण्यात.
नाही नाही ते ठीक आहे, असं घाबरवण्याचं काम सगळं करतात. पन्नास कोटीची नोटीस, शंभर कोटीची नोटीस. आगवणेंनी तर टीव्हीवर येऊन स्पष्ट मुलाखत दिली ना, असं काय मागणं बोलून काय मुलाखत दिलेली नाही. आणि कोणी या प्रकरणात बोलताना कोणी मागे वळून म्हणजे मा उगाच अंधारात बाण सोडलेला नाही आहे, सगळ्यांनी पुरावे सगळंच समोर आलेले आहेत. त्या आगवण्यांच्या घरामध्ये चोवीस चोवीस केसेस घालण्यात आल्या, मोकोकाची केस टाकण्यात आली. म्हणजे इतक्या निष्ठुरपणाने राजकीय शक्तीचा वापर करणं, सरकारी यंत्रणेचा वापर करणं या सरकारलाही शोभत नाही.
सर, केंद्रीय गृहमंत्री.